40 दिवसांचा तो रक्तरंजित प्रवास सुरूच होता. औरंगजेबाच्या अमानुषतेने कळस गाठला होता आणि मृत्यूलाही धडकी भरावी असे हालहाल शंभूराजांचे होत होते. तिथे रायगडावर रोज नवी बातमी यायची आणि महाराणी येसुबाईंच्या मनावर इंगळीचा डंख मारावा आणि अंगावर वीज पडावी असे दुःख कोसळून पडायचे. फितुरीने घात केला, नाहीतर आमचा वाघ अशा कोल्ह्या लांडग्यांच्या तावडीत सापडावा हे कदापि शक्य नव्हते. ज्या डोळ्यांनी शिवरायांसारखा देव पाहिला, ज्या डोळ्यांनी शिवराज्याभिषेक सोहळा पाहिला, ज्या डोळ्यात रायगडाचं रूप सजलं, ज्या डोळ्यांनी स्वराज्याचं हित पाहिलं, त्या डोळ्यात लाल तप्तबुंद सळे फिरवले गेले आणि ते डोळे जळून गेले. ज्या जिभेने स्वराज्याच्या शपथेत दह्याच्या कडव्या चाखल्या, ज्या जिभेने आबासाहेब आबासाहेब अशा हाका संपूर्ण रायगडावर दिल्या, ज्या जिभेवर 12 भाषांचे पांडित्य आणि बुधभूषणासारखा ग्रंथ उमटला, ज्या जिभेने येसुबाईंना श्री सखी राधनी जयतीचा मान दिला, ती जीभच छाटली गेली. जगदंब जगदंब, नियतीचा हा कैसा जुलूम! एका अभिषिक्त राजाचे इतक्या क्रूरतेने हाल हाल केले जावेत आणि पाठीराखा तो रायगडाचा जगदीश्वर उघड्या डोळ्यांनी पाहतो आहे. जगदीश्वरा, जगदीश्वरा, थांबव हे सगळं. स्वराज्याच्या छत्रपतींचा छळ होतोय हे ऐकूनच रक्त सळसळ करतंय आणि तू फक्त पाहतोय. कोवळ्या वयात ज्याच्यावरचं आईचं छत्र हरवलं, आग्र्याच्या कैदेतून सुटून येताना साधूच्या वेशात जगावं लागलं, तहान लागली, भूक लागली, शरीर थकलं तरी तोंडून एक तक्रारीचा शब्द निघाला नाही. औरंगजेबाच्या सैन्यापासून बचाव व्हावा म्हणून राजगडावर ज्याचं श्राद्ध करण्यात आलं, अशा अशा कितीतरी दुःखाचे डोंगर पार करून शंभूबाळ परतलेत. मग आता त्या औरंगजेबाच्या छळाला जुमानतील? कदापि नाही. शंभूराजे ही शेवटची लढाई शस्त्राविना लढतील आणि जिंकतीलही, हे आम्हास ठावे आहे.